हॅलो, नमस्कार. मी भाग्यश्री टेक टाईममध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर आज जो आहे तो आपला व्लॉग होणार आहे मी काय बनवते त्यावरती. तर आज ना मी असं स्पेशल म्हणण्यापेक्षा ना खूप छान असा मेन्यू ठरवला आहे रात्रीच्या जेवणामध्ये. आता संध्याकाळचे 7 वाजलेत आणि मी आत्ता जस्ट स्वयंपाकाला लागतीये. तर म्हटलं चला आपण मी जे बनवते ते तुमच्यासोबत शेअर करते आणि आजचा व्लॉगसुद्धा होईल. तर मग आजचा व्लॉग मी स्टार्ट केलेला आहे. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघा. खरं तर मी आज वेगळी दिसत असेल मला माहिती आहे, कारण मी ना आज खूप दिवसानंतर ना एक वेणी घातली आहे. आता बरेचसे दिवस झाले मी हेअर कट केला होता आणि हेअर कट केल्यापासनं जे आहे ते केस असे वेणीमधनं बाहेर निघतात, कारण माझा लेअर कट होता. तर मग ते त्यामुळे ना वेणीच घालायला जमत नव्हती मला. मग म्हटलं आत्ता घालूयात आपण, जरा केसांच्या ग्रोथमध्ये पण फरक जाणवतोय. मग थोडेफार केस वाढलेत, मग म्हटलं चला वेणी येईल आपण घालून बघूया. आणि खूप जास्त गरम होत आहे, पण ते सारखं वरती बांधून बांधून ना माझं इथं खूप जास्त असं दुखतंय डोक्यामध्ये, त्यामुळे म्हटलं नको आज नॉर्मल आपली लूज वेणी बांधूयात. तर मी ना अशा प्रकारे ही वेणी बांधली आहे <laughs> आणि अशी दिसतीये मी, एकदम चपट चपट चेहरा माझा. तर एवढे केस विंचरल्यानंतर ना पण एक केस निघालाच शेवटी. जास्त हेअरफॉल होत नाहीये मला. मी ना अगोदर मला खूप जास्त हेअरफॉल स्टार्ट झाला होता, पण आत्ता जास्त होत नाहीये, त्यामुळे मग केस पण जरा छान वाटतात आहे. तर मी अशा प्रकारे छान वेणी घातली आहे. <laughs> तर चला आजच्या व्हिडिओला स्टार्ट करते. आता मी बनवतीये एक मस्त असं ठेचा बनवणार आहे सगळ्यात पहिले तर, कारण ठेचा ना विजयला खाण्याची खूप जास्त इच्छा झाली आहे आणि त्या फक्त ठेच्यामुळेच म्हणजे अशा सगळ्या गोष्टीचा बेत ठरला आहे माझा की हां आपण असं असं बनवूयात. खरं तर मला भाकरी बनवायची होती, पण ना मला ज्वारीचं पीठच नाही आहे माझ्याकडे, होतं ते संपलं आणि जी ज्वारी आहे घरामध्ये ती दळून आणायचं मला लक्षातच राहत नाही आहे. 4-5 दिवस झाले मी रोज म्हणते सकाळी की हां मी संध्याकाळी गिरणमध्ये जाईल ज्वारी दळून आणायला, पण ते काय मला जाणं होत नाही आहे. मग म्हटलं आता भाकरीचं राहू देऊ साईडला, काय ठेचा राहील असं अजून 4-5 दिवस. तर मग चला मी आता ठेचा वाटून घेते आणि त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते की मी कशा प्रकारचा ठेचा बनवते. तर इकडे पुण्यामध्ये ना खर्डा बोलतात, तर कुणी खर्डा कुणी ठेचा असं म्हणतं. तर मी तुम्हाला दोन्हीचे पण नावं सांगतेय. तर चला मग मी तर ठेचाच म्हणते, चला मग ठेचा बनवूयात मी कशा प्रकारे बनवतेय. तर सगळ्यांचे वेगवेगळे प्रकार असतात बनवायचे, पण माझं म्हणजे मी ज्या पद्धतीने बनवते ती पद्धत तुम्हाला दाखवते मी आज. तर चला मग.
तर आता इथे मिरच्या घेतल्यात, त्या अर्धा अशा कट करून घेतल्या, जेणेकरून भाजताना माझ्या अंगावरती उडणार नाही आणि मला भाजणार नाही. मला मिरच्या भाजताना ना हे म्हणजे खूप भीती वाटते की अंगावर उडायची, कारण मी ना म्हणजे भरपूरदा मला खूप वेळा भाजलेले असं हाताला, पायाला, त्यामुळे मग खूप भीती वाटते मला अशी भाजण्याची. तर त्यामध्ये मस्त असा लसूण टाकला, मिरच्या खरपूस भाजून घेतल्या. मी लसूण टाकला, नंतर शेंगदाणे घातले, शेंगदाणेसुद्धा खरपूस भाजून घेते. आता कढई खाली उतरून घेतली, त्यामध्ये मीठ, खूप सारी कोथिंबीर घालून असं ग्लासने हा जो ठेचा आहे तो वाटून घेणार आहे. तर इथे ना खूप सारी कोथिंबीर घालते मी, कारण कोथिंबीरीने ना खूप छान टेस्ट येते ठेच्याला आणि असा ठेचा मला खूप जास्त आवडतो. शेंगदाणे टाकून तर अजून भारी लागतो, त्यामुळे मग शेंगदाणे न टाकतासुद्धा छान लागतो, पण शेंगदाणे टाकल्यावर अजून छान लागतो. टोमॅटोचा ठेचासुद्धा मी तुमच्यासोबत एखाद्या वेळेला शेअर करेल. तर आता इथं ठेचा रेडी आहे, असा मस्तपैकी काढून घेतला आहे. तर चला आता बाकीच्या स्वयंपाकाची तयारी करते. खरं तर आता पहिले पीठ भिजवून घेणार आणि मी जेवण असं काही एकदम स्पेशल म्हटल्यावरती खूप काही काही नाही बनवणार आहे. <laughs> खूप साधं पण मनाला सुख शांती देणारं जेवण बनवणार आहे, जे की माझं फेवरेट आहे. म्हणजे मला नेहमी तेच दिलं ना जेवण तरीसुद्धा मी खाऊ शकते, त्याला मी कंटाळणार नाही, असं जेवण आज मी बनवते आहे. आणि ते जेवण म्हणजे मस्त असं वरण भात, ठेचा, लोणचं, पापड आणि चपाती अशा प्रकारे. तर बरेचसे दिवस झाले मी वरण भात केलाच नाही, म्हणजे भाज्याच चालू होत्या किंवा असं काहीतरी दुसरं, पण वरण भात मी केलाच नाही. मग आज खूप जास्त इच्छा झाली होती, म्हटलं आज आपण आपलं रेग्युलरचं जे आवडतं ते जेवण बनवूयात, जे की खूप छान लागतं. आणि ज्या दिवशी मी वरण भात चपाती सगळं असं करते ना, त्यावेळेला काय होतं ना, मी एखादी चपाती का होईना पण एक्स्ट्राची खाते म्हणजे खाते, <laughs> कारण मला खूप जास्त आवडतं हे साधं जेवण. आणि मला वरण म्हटलं ना, मला माझी मम्मी जसं वरण बनवायची ना तसं वरण खूप आवडायचं, पण मी तसं बनवलं तर माझ्या हातची टेस्ट येतच नाही त्या वरणाला तशी, त्यामुळे मग मी ते वरण बनवण्याच्या फंदात नाही पडत. मला जसं बनवायचं तसं मी बनवत असते. पण हां, गावी गेले ना मग मम्मीच्या हातचं वरण म्हणजे खातो मी, माझी बहीण असं, आम्हा दोघींनासुद्धा मम्मीच्या हातचं वरण खूप जास्त आवडतं. एकदम साधं करते ती, काहीच बनवत नाही, फक्त वरण शिजवून त्यामध्ये गरम पाणी टाकते आणि मीठ टाकून मस्त असं तूप टाकून घेते, पण ते एवढं छान लागतं ना खायला, बाकी तसं होतच नाही माझ्याकडनं नाही, माझ्या ताईकडनं पण नाही. मग त्यामुळं मग आम्ही दोघी पण आपापल्या मनाने बनवतो आणि जेव्हा गावी जाऊ तेव्हा मम्मीला बनवायला सांगतो. तर चला आता इथे मस्त वरण भात लावलेला आहे दोन्ही पण, आणि एवढ्याशा छोट्या कुकरमध्ये वरण भात मी कशा प्रकारे लावते ना दोन्हीसुद्धा, ते तुम्हाला पुढे कळेलच की वरण आणि भात दोन्ही एकत्र कसं लावलं, कारण या कुकरमध्ये तर डब्बे बसत नाहीत, तर मग पुढे ते कळेलच. तोवर मी पीठ भिजवून घेते, तर बघू शकता इथं पीठसुद्धा भिजवून झालेलं आहे.
त्यानंतरनं कुकरसुद्धा काढून घेते मी आणि आता इथे बघू शकता मी कशा प्रकारे वरण आणि भात दोन्ही एकत्र लावते. खरं तर माझ्याकडे मोठे कुकर होतं, पण त्याचं ना ते असं झाकण वाकडं झालेलं होतं, त्यामुळे मग ते कुकर मी म्हणजे नाही यूज करत. तर आता हे कुकर आहे माझ्याकडे, तर यामध्ये ना डब्बेच बसत नाहीत. मग मी काय करते, आम्हा दोघांसाठी जर वरण भात बनवायचा असेल ना तर अशा प्रकारे ग्लासमध्ये वरण लावते आणि कुकरमध्ये भात लावते, म्हणजे जेणेकरून ना माझा वेळसुद्धा वाचतो आणि गॅससुद्धा कमी लागतो. अथवा ते दोन वेळा लावायचं म्हटल्यावर कुकर त्याला वेळसुद्धा खूप भरपूर लागतो आणि गॅससुद्धा जातो एक्स्ट्राचा. त्यामुळं मग म्हटलं हे असंच लावूयात. तर मी बरेचसे दिवस झाले आता हे असं करते, म्हणजे ग्लासमध्ये वरण, सॉरी डाळ आणि ह्याच्यामध्ये भात कुकरमध्ये असं करून हे लावून देत असते. तर ते खूप म्हणजे एकदम 15 मिनिटात होऊन जातं, असं काही नाही आहे की ते होत नाही वगैरे. छान शिजतं आणि ग्लासमधनं डाळसुद्धा बाहेर येत नाही जर पाणी व्यवस्थित टाकलं तर. कदाचित हे असं तुम्हाला कुणाला कामी येईल, जर तुमच्याकडे छोटं कुकर असेल किंवा तुम्ही बॅचलर असाल तर तुम्हाला पण कामी येऊ शकते ही ट्रिक. तर आता इथे ना ग्लासमध्येच हे जे वरण आहे, डाळ आहे ती फेटून घेतली आहे रवीने. आता फोडणी मी दाखवते तुम्हाला मी कशा प्रकारे देते. तर एकदम साधी आणि सिंपल फोडणी देते, पण खरंच छान होतं हे वरण. मस्त कढईमध्ये तेल टाकलं, मोहरी जिरे टाकून तडतडून घेतलं. नंतर ना आता इथे मी कढीपत्ता घालते. कढीपत्ता घालायचाच, मला आवडतो कढीपत्ता प्रत्येक भाजीमध्ये आणि वरणात तर भारीच लागतो. नंतर ना थोडीशी मिरची घातली आहे, 2 ते 3 अशी मधून कट केलेली, आणि थोडासा लसूण घातला आहे कुटलेला. त्यानंतर ते फ्राय करून घेते आणि आता इथे टोमॅटो टाकते. टोमॅटो तर पूर्ण एक नाही घातलं आहे मी, थोडंसं अर्ध्यातलं अर्धं घातलं असं म्हणता येईल. तर टोमॅटोसुद्धा घातलं, त्याला छान असं सॉफ्ट होईपर्यंत आता फ्राय करून घेते आहे. आणि नंतर ना मग त्यामध्ये आपल्याला जे आहे ते हळद वगैरे टाकायची आहे. तर हे अशा प्रकारे एकदम साध्या पद्धतीने वरण बनवते मी. हां, एकदम तिखटवाले वरण बनवायचं असेल तर ते वेगळं बनवते, जे की आपलं लाल वरण असतं. पण हे वरण ना अशा प्रकारे बनवते, खायला खूप टेस्टी लागतं. ज्यांना तिखट पाहिजे त्यांना तिखटचीसुद्धा टेस्ट मिळते, ज्यांना फिकं पाहिजे त्यांना फिक्कचीसुद्धा टेस्ट मिळते. त्यामुळे मग हे वरण परफेक्ट आहे. <laughs> तर आता इथे डाळ हळद टाकून डाळ टाकून मस्त असं थोडंसं अजून फेटून घेते, कारण ग्लासमध्ये एवढं काही व्यवस्थित फेटलं जात नव्हतं. त्यामुळे मग असं फेटून छान आता पाणी टाकते जेवढं हवं तेवढं, आणि एक उकळी काढून आपलं जे वरण आहे ते रेडी असतं. तर नंतर ना कोथिंबीर टाकून द्यायची फक्त, एवढंच, बाकी झालं. जास्त काही वेगळं बनवत नाही, पण हे वरण खरंच खूप छान लागतं. तर आजचा जो स्वयंपाक आहे तो माझा फेवरेट आहे खरं तर. विजयला म्हणजे असं वरण अजिबात आवडत नाही, पण त्यामध्ये जर मिरची टाकली तर फक्त भाताबरोबर खातो विजय, बाकी असं नाही खाणार. पण मग दुपारची भाजी पण होती, तर मग म्हटलं आता भाजी नाही बनवत, दुपारची भाजी आहे विजयला खाण्यासाठी आणि वरण भात पण खाईल आणि भाजीसोबत चपाती खाता येईल. त्यामुळे मग दुपारची भाजी असल्यामुळे मग मी एवढा काही लोड घेतला नाही. म्हटलं चला मग आता आज आपल्या आवडीचं जेवण बनवूयात आपण.
असं होतं ना की शक्यतो आपण घरातल्या सगळ्यांच्या आवडीचं जेवण बनवतो, पण आपल्या आवडीचं जेवण आपण कधीच बनवत नाही. मग तसं नाही करायचं. आपल्याला जेव्हा खावंसं वाटेल ना तेव्हा बनवून खायचं, काही हरकत नाही. आपल्यालाच बनवावं लागतं, असं नाही की आपण दुसऱ्यांना सांगणार मग ते केव्हा बनवून देणार. त्यापेक्षा आपल्याला जेव्हा वाटेल तेव्हा आपण बनवून खायचं. थोडंसं काम एक्स्ट्राचं होतं की बाबा आपल्या आवडीचं, समोरच्याच्या आवडीचं, पण काही हरकत नाही, बनवायचं, खायचं मस्त आणि एन्जॉय करायचं. तर आता हे ते वरणसुद्धा थोडंसं थंड झालं होतं, ते मी डब्यामध्ये काढून घेतलं लगेच, कारण भांडी लगेच घासायला जातात. नंतर ना मग जेवल्याच्या नंतर ना असं होतं खूप सारं काम बघून ना कंटाळा येतो मला खूप जास्त काम करायचा. मग मी काय करत असते, स्वयंपाक करता करताच ना थोडं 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 असं आवरून घेत असते. म्हणजे मग कसं जेवण झालं की उगा थोडीशी भांडी असतात, तेवढी भांडी आणि आपला कट्टा आणि गॅस एवढंच आवरायचं असतं. तर मग त्यामुळे एवढं काय मला नंतर कंटाळा येत नाही. सगळा पसारा जर तसंच पडला ना मला खूप जास्त कंटाळा येतो जेवल्यानंतर काम करायचं. <laughs> त्यामुळे मग मी जेवण म्हणजे जेवणाच्या आधी जेवढं होईल तेवढं आवरून घेत असते. तर आता ही ते चपात्या टाकायला घेतल्यात. खरं तर डाळ म्हणजे वरण काढून घेतलं, भातसुद्धा रेडी आहे. चपात्या टाकून घेईल आणि नंतर जे आहे ते पापड तळून घेईल, कारण ऐन वेळेला पापड तळेल ते नरम पडतील. कारण इकडे ना खूप असं क्लायमेट चेंज झालं आहे, एक 4-5 दिवस झाले, त्यामुळे मग पापड नंतर तळेल ऐन वेळेला आणि जेवायला बसेल. तर चला आता इथे पटापट अशा ज्या आहेत त्या चपात्या टाकून घेते. काही जास्त चपात्या नाही करायच्यात मला, 4-5 5-6 अशा चपात्या करेल. तर शक्यतो असं होतं वरण भात केल्यावर ना मोस्टली भात विजय खातच नाही, त्यामुळे मग मला चपात्या एक्स्ट्रा करायलाच लागतात. मी काय करते, मी 1.5 चपाती खाल्ली की थोडासा भात खात असते, असं करते. पण विजय भात कधीतरी खाईल किंवा कधीतरी नाही खाणार असं होतं. त्यामुळे मग मला चपात्याचं जे आहे तशा मोजूनच करायला लागतात की हां बाबा एवढा पाहिजे आपल्याकडे एक्स्ट्रा. जरी भात नाही खाल्ला तर मग चपाती खाईल आणि ती चपाती पुरेल, या हिशोबाने मला करायला लागतं. तर काही हरकत नाही, म्हणजे रात्री जरी एक्स्ट्रा उरला तरी सकाळी मी जे कुटके वगैरे चुरमा वगैरे असतो ते करून खात असते. तर चला आता इथे पटपट ज्या आहेत त्या चपात्या करून घेते. आणि तुम्ही वरती खिडकीमध्ये बघतच असाल की मी चॉपिंग बोर्ड ठेवला आहे, कारण मी म्हणजे जेव्हा सर्व वरणासाठी लागणारं कट करून घेतलं होतं कोथिंबीर वगैरे, ते झाल्यानंतर ना मी लगेच चॉपिंग बोर्ड धुवून असं तिथे ठेवून दिलं खिडकीमध्ये. मी रेग्युलर असंच करते, चॉपिंग बोर्ड लगेच काम झालं की धुवून घेत असते आणि असं वरती पाणी नितळण्यासाठी ठेवत असते, कारण ते कितीही केलं तरी लाकडाचं आहे आणि जर असं बेसिनमध्ये खूप वेळ ठेवलं तर ते फुगण्याची किंवा खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे मग मी लगेच ते कंटाळा आला तरी चॉपिंग बोर्ड पहिले धुवून घेत असते, माझं काम झालं की लगेच, आणि ठेवून देत असते. म्हणजे त्याचं पाणीसुद्धा व्यवस्थित असं नितळून ते लवकर सुकतं. तर इथं पूर्ण चपात्यासुद्धा झालेल्या आहेत. तर बघू शकता इथे मी पीठ ठेवण्यासाठी एक डब्बा केलेला आहे, तर त्याला सारखे तेलाचे हात लागतात, त्यामुळे मग मी असं नेहमी चपात्या झाल्या ना संध्याकाळी, सकाळी नाही पण संध्याकाळच्या ज्या चपात्या झाल्या तेव्हा लगेच तो डब्बासुद्धा असं धुवून घेत असते पाण्याखाली. आता मस्तपैकी स्वयंपाक झाला.
पहिले तर जेवण करून घेते कारण खूप भूक लागली आहे. मी आज दुपारी जेवलीच नाही आणि मोस्टली मी जेवतच नाही दुपारी, पण आज असं झालं, सकाळी ना पास्ता केला होता मी, तर मग पास्ता खाल्ला आणि नंतर ना म्हणजे खूप लवकर पास्ता खाल्ला होता. खरं तर मला असं वाटतं 9, 9:15च्या दरम्यान मी पास्ता खाल्लेला. त्यानंतर ना मी अजून काही खाल्लं नव्हतं आणि चहा वगैरे तर मी घेत नाही, त्यामुळे मग तो प्रश्नच येत नाही. एवढी भूक लागली आहे तर मग आता पहिले मी जेवून घेते. जेवायला मी एकटीच आहे कारण विजय बाहेर असल्यामुळं मग यायला लेट होणार आहे विजयला. तर मग म्हटलं मी 10 वाजेपर्यंत तर नाहीच थांबू शकत कारण विजयला यायला 10 तरी वाजतील. म्हटलं मग मी जेवून घेते आत्ता. मला ना पापडसुद्धा तळायचे होते, पण असं झालं की मला आता कंट्रोल होत नाही आहे कारण खूप भूक लागली. तर मी विजय आल्याच्या नंतर ना पापड तळेल आणि मग तेव्हा खाईल. आत्ता असंच जेवण करून घेते. तर आता ना मस्तपैकी तारक मेहता लावते पहिले तर टीव्हीला, कारण तारक मेहता बघता बघताना जेवण करण्याची एक वेगळीच मजा असते. मी कधी कधी तारक मेहता बघते जेवता जेवता आणि कधी कधी ना मोटू पतलू बघते, कारण मला मोटू पतलू खूप आवडतं. मी काही काम करत असेल ना तर मी मोबाईलमध्ये मोटू पतलू लावून देत असते आणि ते काम करत असते, म्हणजे मग माझं कामही होतं आणि मला मोटू पतलूसुद्धा बघता येतं. तर मला खूप जास्त आवडतं मोटू पतलू, पण आता ना तारक मेहता बघायची इच्छा आहे, तर मी आता तारक मेहता लावते आणि मस्तपैकी जेवण एन्जॉय करते. तर तुम्ही पण या जेवायला. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, त्याचबरोबर लाईक कमेंट शेअर नक्की करा. चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.